जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांना पालकमंत्र्यांचे हस्ते पोलीस महासंचालक यांचे सन्मानचिन्ह प्रदान. 28 एप्रिल 2025 रोजी महाराष्ट्र पोलीस विभागात विविध प्रकारच्या प्रवर्गामध्ये केलेल्या उत्तम कामगिरीबद्दल आणि उल्लेखनीय प्रशंसनीय सेवेबद्दल पोलीस महासंचालकाचे सन्मानचिन्हाची यादी जाहीर करण्यात आली होती. त्यामध्ये नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांना सन 2024 या वर्षातील उत्कृष्ट तपासाकरिता पोलीस महासंचालक यांचे सन्मानचिन्ह जाहीर झाले होते. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी परभणी सेलू येथे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून कार्यरत असताना सेलू पोलीस ठाणे येथे दाखल खून व खुनाचा कट रचणे असा गंभीर आणि क्लिष्ट प्रकारातील गुन्ह्याचा शास्त्रोक्त पद्धतीने तपास करत गुन्ह्यातील फॉरेन्सिक पुरावे, डिजिटल पुरावे, तांत्रिक पुरावे, परिस्थितीजन्य पुरावे, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांचे आधारे गुन्हा उघड करून गुन्ह्याचा उत्कृष्ट तपास केला व त्यान्वये गुन्ह्यातील आरोपींना शिक्षा झाली होती. त्याआधारे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना पोलीस महासंचालक यांचे सन्मानचिन्ह जाहीर झाले होते. सदर सन्मानचिन्ह आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथील नियोजन भवन येथे आयोजित जिल्हा नियोजन समिती बैठकीचे कार्यक्रमात जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना पोलीस महासंचालकांचे सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. सदर कार्यक्रमास आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी, आमदार शिरीष नाईक, आमदार किशोर दराडे, जिल्हाधिकारी श्रीमती डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.